पण रस्ता बंद आहे बहुतेक, पण गेलो नाही वरती ना, कुठली बाईक पण जाताना दिसली नाही. कुक्षे इंटरचेंज, कुक्षे इंटरचेंज इकडे समोर बनत आहे. या साईडला कुक्षे इंटरचेंज बनत, तिथनं गाड्या येतील, साईधाराला जातील, तिथून उतरून मग मुंबईच्या दिशेने, भिवंडीच्या दिशेने जातील. हे बघा इथे साईधारा इंटरचेंजचे कामे सुरू आहेत. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरील धामणगाव पाईपलाईनच्या पुढे आल्यावर तुम्ही पाहू शकता इथे बोर्ड लावण्यात येणार आहे. हा बोर्ड म्हणजे असेल कदाचित तुमचा मुंबई नाशिक महामार्ग जो आहे त्या ठिकाणाहून साईधारा इंटरचेंजसाठी कसे जावे, म्हणजे नाशिकसाठी उतरण कुठे असेल, त्यानंतर पनवेलसाठी के कसे जावे, त्यासाठी तो बोर्ड असेल. लवकरच लावला जाईल तो बोर्ड. आणि अशा प्रकारे आपण जे ते मुंबई नाशिक महामार्गावर पोचलेलो आहोत. मुंबई नाशिक महामार्ग ज्या ठिकाणी ते वडपे या ठिकाणी जे ब्रिजचं काम चालू आहे त्या ठिकाणी पोहोचलो. म्हणजे जिथून मुंबईसाठी जे वळण आहे, समृद्धी महामार्गावरचं वळण ज्या ठिकाणी मुंबईसाठी जाते त्या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत. तुम्ही समोर पाहू शकता मुंबई नाशिक महामार्ग समोर तो मुंबई नाशिक महामार्ग पार केल्यास कुक्षे इंटरचेंज, कुक्षे इंटरचेंज वळण घेतल्यास साईधारा इंटरचेंज आणि त्याच्या पुढे गेल्यास आमने इंटरचेंज, असे एकंदरीत तीन तीन इंटरचेंज या ठिकाणी आहेत. गाडी चाललेली आहे कामगारांची. ते बघा इथे कामे सुरू आहेत. आणि हा शॉर्टकट आपला प्रवास Akloli Interchange ते आमने इंटरचेंज, आमने इंटरचेंज न बोलता आपण साईधारा इंटरचेंज म्हटलं तरी चालेल. ॲक्च्युली याची जी उतरण आहे ती म्हणजे एक्झिट आहे ती कुक्षे इंटरचेंजपासून राहणार आहे. कुक्षे इंटरचेंज इथनं सुरुवात होईल ती. अरे बापरे, वरती जाईल का गाडी? काम बंद झालं आहे बहुतेक. आलो आहे खरं, पण रस्ता बंद आहे बहुतेक. पण गेलो नाही वरती ना, कुठली बाईक पण जाताना दिसली नाही. पण करायची का सुरुवात? चला.
अशा प्रकारे आपण मुंबई नाशिक महामार्गावर पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता Akloli Interchange ते साईधारा इंटरचेंज आपला प्रवास. समोर गेल्यावर आपल्या कुक्षे इंटरचेंज आहे आणि हा समृद्धी महामार्गावरती प्रवेश या ठिकाणाहून आहे. जेव्हा आपण अकलोलीहून येऊ म्हणजे किंवा दिल्लीहून येऊ, वडोदरा वडोदरावरनं येऊ, गुजरातवरनं, त्यावेळेस भिवंडीत उतरण्यासाठी तिथून सरळ गेल्यात कुक्षे इंटरचेंजवरनं चढण आहे, ती चढण या ठिकाणी उतरेल साईधारा इंटरचेंजच्या ठिकाणी आणि मग तुम्ही या मार्गे भिवंडीला मुंबईला जाऊ शकता, म्हणजे त्या ऑपोजिट मार्गे ज्या गाड्या जातात ते. हे बघा इथे साईधारा इंटरचेंजचे कामे सुरू आहेत आणि जसे की बोललो अकलोली इकडून आल्यास कुक्षे इंटरचेंजला जे आपण वळण घ्याल तुम्हाला ही जे समोर भिंत दिसत आहे ही उतरण असेल जी तुम्हाला मुंबईच्या मुंबई मार्गे घेऊन जाणारी आहे. हे बघा ही जी उतरण आहे या ठिकाणाहून कुक्षे इंटरचेंज इथनं तुम्हाला उतरणे आहे आणि मग इकडे पुढे मुंबईच्या दिशेने जाणे आहे. हे साईधारा आणि समोर साईधारा इंटरचेंजचे कामे सुरू आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सॉरी सॉरी अजून एक सांगायचं राहिलं, कुक्षे इंटरचेंजचं जे काम सुरू आहे ते राहिलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. सतत नवीन नवीन अपडेट्स.
हे बघा, कुक्षे इंटरचेंजवरनं जेव्हा तुम्ही याल त्यावेळेस हे तुम्ही पाहता इथे पुढे याच ठिकाणी पुढे साईधारा इंटरचेंजचे कामे सुरू आहेत. आणि जशा कुक्षे इंटरचेंज आपण वळण घ्या इथे साईधारा इंटरचेंज, मग असा पूर्ण वळसा घेऊन आपल्याला मुंबईच्या दिशेने जावे लागणार आहे. म्हणजे ज्यांना भिवंडीला जायचे ते किंवा ज्यांना मुंबईला जायचे ते साईधारा इंटरचेंजचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर पाहू शकता, अपलोड केलेले आहेत. आणि हे पाहू शकता इथे साईधारा इंटरचेंजचे सुरू असलेले काम आहे साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिकच्या आतमध्ये. इतके डिटेल फक्त आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. कमेंट्समध्ये जरूर नमूद करावे आपल्याला माहिती कशी वाटली ते. जसे की मी बोललो कुक्षे इंटरचेंज, कुक्षे इंटरचेंज इकडे समोर बनत आहे, या साईडला कुक्षे इंटरचेंज बनत, तिथनं गाड्या येतील साईधाराला जातील, तिथून उतरून मग मुंबईच्या दिशेने भिवंडीच्या दिशेने जातील. हे आतमध्ये सुरू असलेले काम आहे, तुम्ही पाहू शकता. कुक्षे इंटरचेंज आणि साईधारा इंटरचेंज या दोघांना जी जोड आहे त्या जोड मार्गाचे काम इथे सुरू आहेत. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.